ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या जयघोषात टाळ, मृदंगाच्या गजरात वारकऱ्यांची पंढरपूरकडे प्रस्थान. चला पांडुरंगाला जाऊ, नामदेवा विठ्ठल डोळे भरून पाहू. गोताणे येथे पायी दिंडीचे सातवे वर्ष असून येवला येथील विविध सेवाभावी संस्थेतर्फे जल्लोषात दिंडीचे स्वागत करण्यात आले. धुळे जिल्ह्यातील श्री क्षेत्र गोताणे ते श्री क्षेत्र पंढरपूर विठुरायाच्या भेटीला पायी पालखी दिंडीचे ह.भ.प. रवींद्र महाराज, ह.भ.प. सोपान काका उर्फ जगन्नाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 21 जून 2025 रोजी येवल्यातील विंचूर चौफुली ते मेन रोड जबलेश्वर खुंट या मार्गाने ताल मृदुंगाच्या तालीवर दिंडीचे सहर्ष स्वागत करून संत नामदेव विठ्ठल मंदिरमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजन करण्यात आले. वारकऱ्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. याप्रसंगी धडपड मंचचे अध्यक्ष प्रसिद्ध व्यंगचित्रकार प्रभाकर झळके सर, खटपट युवा मंचचे अध्यक्ष मुकेश लचके, प्राध्यापक दत्तात्रेय नागडेकर, श्री संत नामदेव शिंपी समाजाचे अध्यक्ष सुहास भांबारे, समीर समदडिया, रामतूप साखरे, राजेंद्र कल्याणकर, अमोल लचके, सोमनाथ शिंदे, प्रदीप लचके, संतोष टिभे, तुषार भांबारे, कुलस्वामिनी जय यमाई माता सेवाभक्त मंडळ व कैलास बकरे, सोमनाथ हाबडे, संदीप लचके, राहुल सुखाने, सोनू भांबरे, मयूर भांबारे, अभिषेक भांबारे, पांडुरंग खंदारे, अमोल लचके, अरविंद शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
ओके.
येवले या पुण्य पावन नगरीमध्ये साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली येवले गावाची भूमी, आमचे परम स्नेही, परम आदरणीय, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा महामेरू, महाराष्ट्रभूषण वेदांत वाचस्पती राजाधिराज महाराज स्वानंद सुखनिवासी परब्रह्मा ब्रह्मलीन त्यागमूर्ती वैराग्यमूर्ती ब्रह्ममूर्ती दामोदरजी महाराज यांचा पालखी सोहळा नामदेव या मंदिरामध्ये आमच्या मित्रांनी आमच्या शिंबी गल्ली या गल्लीमध्ये नामदेव या मंदिरामध्ये सर्व आमच्या मित्रांनी, सर्व संस्थेचे सर्व मित्रांनी माझ्या आमचे सत्कार केला आहे. त्यांना उदंड आयुष्य मिळो, त्यांना त्यांच्या घरामध्ये सुखशांती नांदो, त्यांच्या घरामध्ये भरभराटी हो, घराची भरभराटी हो. माझ्या प्रभूचरणी प्रार्थना प्रार्थना प्रार्थना. पंढरपूर गोताण्याहून दिंडी सोहळा प्रयाण झालेला आहे आणि पायी दिंडी सोहळा तीर्थक्षेत्र पंढरपूर जात आहे. आणि आमच्या मित्रांनी चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे.
धुळे जिल्ह्यातून गोपाणे इथनं ही दिंडी येत असते. गेल्या 7 वर्षापासून हा येते आणि इथे खटपट मंच युवातर्फे, नामदेव मंडळातर्फे, त्यांचे सर्व मित्रमंडळातर्फे हा कार्यक्रम केला जातो. इथे पेट्रोल पंपाजवळ इथे आले की तिथनं सगळ्यांचं स्वागत केलं जातं आणि तिथं वाद्य वाजवून सवाद्य मिरवणूक मिरवीत मिरवीत आम्ही या विठ्ठल मंदिरात येतो, नामदेव मंदिरात येतो. इथे माऊलींचा आम्ही सत्कार करतो आणि आमच्या परीने त्यांना नाश्ता पाणी देत असतो. ही सगळी मंडळी मोठी भाग्यवान आहेत आणि त्यांचा सत्कार आम्हाला करायला मिळतो. या आता एक पांडुरंगाजवळ एवढीच इच्छा की हे तुमच्या दर्शनाला येतं, पांडुरंगा तुमचं दर्शन यांना होऊ द्या आणि सुखरूप या सर्वांनी परत घरी यावं अशी विठ्ठल परवाजवळ प्रार्थना करतो आणि थांबतो. जास्तीत जास्त लोकांनी येत चला, आणत चला. आता मी माऊलीला विनंती करतो, माऊली आपण या.